जीवनात प्रत्येक माणसाला कधी ना कधी एकटेपणाची जाणीव होतेच. यामागे अनेक कारणं असू शकतात. बहुतेक वेळा असं तेव्हा होतं जेव्हा आपणच जीवनाशी हार मानतो आणि वाटतं की आता आयुष्यात काहीच चांगलं होणार नाही. कधी कधी आपण एखादा त्रासामुळे खचून जातो किंवा आपला जवळचा कोणी आपल्याला सोडून जातो किंवा आपल्याला साथ देणारा माणूसच मिळत नाही. कधी असंही होतं की आपणच लोकांच्या गर्दीत असतो, पण तरी तिथं आपल्याला आपलंसं वाटणारं कोणीच नसतं. अशा वेळी माणूस गप्प राहणं, एकटं राहणं पसंत करतो. कोणाशीही बोलण्याची इच्छा होतच नाही. होय, एकटेपणा ही समस्या आहे, पण ती कायमची आहे असं नाही. त्यातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला फक्त दृष्टिकोन बदलण्याची गरज आहे. शक्य तितका वेळ आपल्या आपल्या कुटुंबासोबत, मित्रांसोबत घालवा. अशा व्यक्तींशी बोला ज्यांच्याशी बोलताना तुम्हाला आनंद मिळतो. थोडा वेळ घराबाहेर जा किंवा एखाद्या आवडत्या ठिकाणी फेरफटका मारा. हे सगळं केल्याने एकटेपणा मोठ्या प्रमाणात कमी होतो. खरं तर आपण जर थोडं धाडस करून पुढे पाऊल टाकलं तर एकटेपणाच्या भावनेतून सहज बाहेर पडता येतं. लक्षात ठेवा, जीवन खूप सुंदर आहे. फक्त त्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन, थोडासा आत्मविश्वास लागतो. जर तुम्ही जीवनाला सकारात्मक दृष्टीने स्वीकारलं तर तुम्ही ते आनंदाने आणि सुंदर पद्धतीने जगू शकता. हळूहळू तो एकटेपणा भार तुमच्यापासून दूर जातो. म्हणूनच नेहमी प्रयत्न करत राहा आणि कधीही हार मानू नका.